नमस्कार मंडळी, मी दीपा दांगट आणि आपण आज आलो आहोत जगातील सर्वात शक्तिशाली आणि जड अशी तोफ म्हणजेच मुलुख मैदान तोफ बघण्यासाठी थेट विजापूरमध्ये. चला बघूयात. मंडळी, असं म्हणतात जेव्हा आदिलशहाने चांद बीबी बरोबर लग्न केलं होतं तेव्हा चांद बीबीच्या वडिलांनी ही तोफ त्यांना प्रेझेंट केली होती. ही तोफ अतिशय जड आहे, जवळजवळ 55 टन एवढं वजन या तोफेचं आहे आणि 14 फूट त्याची लांबी आहे. आपण बघू शकता त्याचा जो व्यास आहे त्या गोलाचा तोही जवळपास 4 फूट एवढा आहे. बघा हा गोल आणि हा एक सिंगल पीस आहे मंडळी. ही तोफ पंचधातूंनी बनलेली आहे, त्यामुळे कितीही उष्णता वाढली, तापमान वाढलं तरी ही तोफ मात्र अतिशय थंड असते. या तोफेला हलवण्यासाठी हजारो माणसांची शक्ती लागत असे मंडळी. जवळजवळ 20 हत्ती किंवा 400 बैल या तोफेला हलवण्यासाठी लागत असत. अशी अतिशय जबरदस्त ही तोफ आहे बघा. विजापूरमधल्या एका बुरुजावरती ही तोफ स्थित आहे. अतिशय छान सिंगल पीस तोफ आहे मुलुके मैदान. चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.